नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या सिरियलचा नवीन प्रोमो आलेला आहे. तर इकडे नंदिनी जीवाला विचारत असते की जीवा, तुम्ही हे सगळं कशासाठी केलं? हे स्वतःहून तुम्ही मुद्दाम टॅटू का जाळून घेतलात आणि यामागे काव्य आहे का? म्हणजे काव्य तुम्हाला जाणून बुजून इतकं टॉर्चर केली का की जेणेकरून तुम्ही ते टॅटू कुणाला दिसूच नये आणि मलाही दिसू नये म्हणून तुम्ही ते जाळूनच टाकलात. तर जीवा इकडे सगळं ते फ्लॅशबॅकमध्ये जातो, त्याला ते सगळं आठवतं त्याचं आणि काव्याचं कॉन्व्हर्सेशन, आणि तो एकदम इमोशनल होतो आणि तो गिल्टमध्ये जातो की माझ्यामुळं नंदिनीला इतका त्रास झाला आणि माझ्यामुळे माझी आई नंदिनीला अशी वागव वागवली आहे. त्यामुळे त्याला खूप गिल्ट येतं आणि तो रडायला लागतो आणि तो गळ्यात पडतो तिच्या, तिला मिठी मारतो. आणि नेमकं काव्या पण वटपौर्णिमेची पूजा संपून जस्ट घरी आलेली असते आणि तिला जीवा कसा आहे हे पाहायला जाण्यासाठी ती रूममध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे जायला लागते. तेव्हा ती नेमकं बघते की जीवा जे आहे ते नंदिनीच्या गळ्यात पडलेला आहे किंवा मिठी मारलेला आहे. हे पाहून ती थोडीशी शॉक होते, पण तिला इतका धक्का लागत नाही, कारण आता काव्याही हे रिलेशन जे आहे ते ब्रेक करून ती आता पार्थसोबत पुढे जाणार आहे आणि तिच्या तिच्या संसारात ती खुश राहील कदाचित, असंच ट्रॅक दाखवतील. तर बेसिकली उद्याच्या एपिसोडमध्ये असं होणार आहे मित्रांनो, जेव्हा म्हणजे जीवा काव नंदिनीला मिठीत घेतो आणि नेमकं हेच सगळं काव्या पाहते, ते तिला खूप वाईट वाटतं. आता बघूया पुढं ती काय स्टेप घेईल आणि कसं घेईल ते आपल्याला नक्कीच कळेल पुढे.